बघा काही ते हॅलो हाय सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. बघू शकता आज आळूवड्या बनवलेल्या आहेत मी. किती छान अशा आळूवड्या बनलेल्या आहेत, क्रिस्पी क्रंची अळूवड्या बनलेल्या आहेत. तर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर चला मग मी सांगते तुम्हाला. हाय हॅलो, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूवड्या. अळूवड्या क्रिस्पी आणि क्रंची अशा अळूवड्या बनवणार आहोत. तर तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला साहित्य सांगते काय आहे. तर अळूवड्या बनवण्यासाठी सर्वात आधी अळूवड्याची पाणी, हे 5-5 याची एक जुडी होती, अशी 10 पाने घेतलेली आहेत मी. बघू शकता अशी मीडियम आकाराची आहेत, जास्त मोठी नाही आहे, मीडियम आकाराची आहेत, एक हात एवढी अशी असे 10 पाने आहेत. चिंच आहे, साखर आहे थोडी. चिंच एवढ्यासाठी की पानं जर म्हणजे खाजवतात काही काही पानं अळूवड्या खाल्ल्यानं की अंगाला खाज सुटते, त्याच्यामुळे काय होते चिंच टाकली तर खाज येणार नाही. तर चिंच, साखर, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ तुम्ही स्किप पण करू शकता, पण तांदळाचं पीठ टाकल्यानं अळूवड्या ह्या छान क्रिस्पी आणि क्रंची होतात. बेसन पीठ, टेस्टनुसार नमक, मीठ, जिरे, आपले बेसिक मसाले हळद, तिखट, कांदा लसूण मसाला, कस्तुरी मेथी. तर चला स्टार्ट करूया. आधी आपण ही पानं छान स्वच्छ धुवून घेऊया आणि कट करून घेऊया. हे मागचं असते ना, हे मागच्या साईडचं ही काडी ही अशी पूर्ण आपल्याला कट करायची आहे. तर कट करून घेते आणि धुवून घेते, तुम्हाला दाखवते. हे धुवून घेतलेले मी पानं आणि असे कट करून घ्यायचे. बघा असं काढून घ्यायचे याचे. आणखी एक दाखवते मी तुम्हाला कसे कट करायचे. हे बघू शकता, असं थोडं कट करायचं आणि हे अशी काढून घ्यायची. हे एक बाउल घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आता आपण हे बेसन पीठ टाकूया, त्यानंतर तांदळाचं पीठ टाकूया आणि छान हे मिक्स करून घेऊया, भिजवून घेऊया. तर तांदळाचं आणि बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी अशी ठेवूया आपण, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. हे बघा, ठीक आहे. यानंतर याच्यात आपण आता स्पायसेस टाकूया. तर असं आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर चिंचा पण मी भिजवून घेतलेले आहे, त्याच्यात पाणी टाकून थोडं, तर याच्या हे चिंचेचं पाणी आपण याच्यात टाकूया, थोडं टाकायचं, थोडी साखर, त्यानंतर स्पायसेस ॲड करूया. थोडीशी हळद, एकदम थोडी घेतलेली आहे. थोडंसं तिखट अर्धा चम्मच, अर्धा चम्मच धनिया पावडर आणि थोडी कस्तुरी मेथी. ही हातावर अशी चोळून टाकायची थोडी आणि थोडं चवीपुरतं मीठ. याला छान मिक्स करून घेऊया आपण. आता हे पानं आहेत ना, आपण बेलण्यानं आधी असं लाटून घेऊया. ज्या ज्या शिरा आहेत ना या पानाच्या, ह्या कचकच लागणार नाहीत दाताखाली. तर बघा, असे क्लीन करून घेतले मी, धुवून पुसून घेतले आणि असे लाटून घ्यायचे. सगळे लाटून घेते आणि पुन्हा भेटू आपण. लाटून घेतलेले आहेत बघा, असे एक पान आतरलेलं आहे हे बघा. आता याच्यावर आपण केलेलं मिश्रण लावून घेऊया. हातानं लावू शकता तुम्ही, चमच्यानं पण लावू शकता, तुम्हाला वाटेल तसं लावायचं. असं लावून घ्यायचं छान. आणि ही आपण आता असं पान ठेवलेलं आहे ना, त्याच्या अपोजिट हे पान ठेवायचं. हे बघा, असं अपोजिट ठेवायचं आणि याला पण लावून घेऊया आपण. असे 5 पानं ठेवायचे, 5 याची एक हे बनवायची, रोल बनवायचा. मी छोटे छोटे पानं घेतले, तुम्ही मोठे पण घेऊ शकता. बघू शकता एका साईडनं असं रोल करत जायचं आहे, त्याला असं थोडं थोडं मिश्रण लावायचं, परत असं रोल करत जायचं आणि थोडं मिश्रण लावायचं, एकदम हलकं लावायचं आणि अजून परत रोल करायचं, रोल करत राहायचं लास्टपर्यंत. हे बघू शकता असं छान असा रोल झालेला आहे आपला. वाटल्यास तुम्ही इथं फोल्ड पण करू शकता असे. हे बघा, असं छान आलूवडीचा रोल झालेला आहे. आता चला दुसरा पण मी रेडी करते. तो साधा रोल केला आपण, आता दुसरी पद्धत बघणार आहोत रोल करायची. हे बघा, या साईडला ही जे फर्स्ट इकडली साईड आहे याला असं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि इकडलीवाली साईड पण अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि ही वाली पण साईड आहे ना, ही पण फ्रंटवाली पण साईड अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. हे बघा, असं छान असं रोल तयार होतो आणि समोरून थोडं राहिलं की समोरून रोल करत घ्यायचं. हे बघा, आणि या साईडला पण असं थोडंसं मिश्रण लावायचं आणि या साईडला पण लावायचं आणि इथं पण लावायचं समोर. तर ही झाली दुसरी आपण रोल तयार. हे बघा किती छान आपले रोल तयार झालेले आहेत. याला आता आपण स्टीम करून घेऊया. स्टीम करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. तुमच्याकडे स्टीमर जर असेल तर तुम्ही स्टीमर पण मध्ये पण करू शकता. माझ्याकडे स्टीमर नाही आहे. मी कढई ठेवली छोटी खाली, त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि त्याला थोडं ऑइल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे स्टीम करून घेऊया. 10 मिनटं स्टीम केल्यानंतर होऊन जातात. मधामध्ये त्याला पलटी मारायचं, पलटी करायचं.
हे बघा, आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत रोल स्टीम करून. याला आता कट करून घेऊया आणि कट झाले की याला फ्राय करून घेऊया. कट करून घेतलेले आहेत मी. एवढ्या जाड ठेवायच्या, जास्त पातळ कट करायच्या नाही, त्याच्यामुळे काय होणार, जळणार त्या. हे बघा, जाड एवढे साईजला ठेवलेले आहेत, काही पातळ पण केलेले आहेत. पातळ मग अशा पण करू शकता आणि तशा पण करू शकता. तर सगळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करूया. बघा किती छान आपल्या अळूवड्या झालेल्या आहेत. आता याला फ्राय करून घेते. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण ह्या अळूवड्या फ्राय करून घेऊया. बघा, 10 पानामध्ये किती छान आपल्या अशा अळूवड्या झालेल्या आहेत. क्रिस्पी आणि क्रंची पण झालेले आहेत. तुम्हाला एक तोडून दाखवते मी. हे बघा, आवाज येते. खूप छान टेस्टी क्रंची क्रिस्पी अशा अळूवड्या होतात. हे बघा, नक्की ट्राय करा तुम्ही.